Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील amavasya तिथी ही महत्त्वाची मानली जाते. amavasya ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक amavasya दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथी शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार दर्श amavasya ही रविवारी एक डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच कार्तिक अमावास्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान हे करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. दर्श अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ आहे ती पहाटे पाच वाजून आठ मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून दोन मिनिटापर्यंत असणार आहे. प्रयत्न करून आपल्याला याच वेळेमध्ये स्नानही करायची आहे. पण आता प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने स्नानही करायचे आहे. हे स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच सर्वप्रथम श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचे स्मरण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आता तुम्ही पाणी थंड किंवा गरम कोणतंही घेऊ शकतात आणि ह्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर खडे मीठ. खडे मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून त्याला मा लक्ष्मीकारकसुद्धा म्हटलं जातं. तसेच खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे ती दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे, ज्यामुळे आपल्याला मानसिक आणि शारीरिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तसेच तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात, कारण हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांपासून मुक्तताही मिळत असते.
तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना निरंतर आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा आपल्याला जप करत स्नानही करायचं. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. तसेच ह्या सर्व वस्तू टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपा पीडा, नकारात्मकता, इडा पीडा दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.